Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
महाराष्ट्राची मोठी माणसं, हा महाराष्ट्र जो घडतोय तो आज भलत्या वाटेला निघालेला आहे. महाराष्ट्र ज्या पद्धतीने आपण घडवला गेला 50 वर्षाच्या सगळ्या नेत्यांनी महाराष्ट्र ज्या पद्धतीने घडवलेला आहे तो आज चुकीच्या पद्धतीने चाललेल्या महाराष्ट्राला पुन्हा एकदा आपल्याला करण्याची ताकद तुम्हा आम्हाला सगळ्यांना एक होऊन टिकवायची आणि याच्याकरता हे बापू आज या ठिकाणी प्रतीक म्हणून उभे राहिलेले आहेत. बापूंची खरी उद्या पुण्यतिथी आहे. 16 जानेवारी 1914ला मी आलो होतो कार्यक्रमाला. जयंतराव म्हणाले की लिखित रूपात बापूंचं काही आपण लिहू शकलेलं नाही. माझं भाषण झालं होतं, मी उठलो आणि म्हणालो पुढच्या वर्षीच्या 17 जानेवारीला म्हणजे 2014 तिसावी पुण्यतिथी 450.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.